आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या आवाहनाला मोठा प्रतिसाद, अर्ध्या तासात दहा लाखांची मदत, तीनशे ट्रॉली चारा पाठवला जाणार. मराठवाडा तसेच मध्य व पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या महाभयंकर पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मिरजचे आमदार व माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी केलेल्या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. आमदार खाडे यांनी मिरजेत बोलावलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या तातडीच्या बैठकीत फक्त अर्ध्या तासात तब्बल दहा लाखांची मदत जमा करण्यात आली. ही रक्कम थेट मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी सुपूर्द केली जाणार आहे. याशिवाय आणखी मोठ्या प्रमाणात निधी जमा करून पाठविण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी जनावरांचा प्रश्न गंभीर बनला असून या पार्श्वभूमीवर तीनशे ते चारशे ट्रॉली चारा पूरग्रस्त भागात रवाना करण्याची तयारीही करण्यात आली आहे. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष काकासाहेब धामणे, माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले, पूरग्रस्तांची ही वेदना कमी करण्यासाठी सर्वच पक्षातील कार्यकर्ते, संघटना व विविध क्षेत्रातील लोकांनी पुढे येऊन हातभार लावावा. हा मानवितेचा प्रश्न आहे आणि आपण सारेजण मिळूनच या आपत्तीवर मात करू शकतो. पुरामुळे शेकडो जनावरे वाहून गेली असून हजारो घरे पाण्याखाली गेली आहेत. अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. या परिस्थितीत आ खाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबईत दहा लाखांचा धनादेश सुपूर्द करत पूरग्रस्तांच्या मदतीची सुरुवात केली आहे. मिरज मतदारसंघातून सुरू झालेली ही मदतीची लाट आता जिल्ह्यात आणि राज्यातही वेगाने पसरत असून पूरग्रस्तांसाठी दिलासा ठरत आहे.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग म्हणजे सोलापूर आणि बघा बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये काही जिल्हे, ज्या जिल्ह्यामध्ये कधी दुष्काळच असायचा, पाऊसच मिळायचा नाही, अशा परिस्थितीमध्ये असताना देखील ढगफुटी झाली म्हणा किंवा अकस्मात हे संकट आलं म्हणा, ह्या दृष्टिकोनातून हे सगळे तालुके आज पाणीमय झालेले आहेत. एवढं पाणी आहे की शेतामध्ये तर पाणी आहेच आहे, पण प्रत्येकाच्या घरामध्ये छाती एवढं पाणी, कमरेएवढं पाणी, प्रत्येकाच्या घरात पाणी आहे. आज जर ती परिस्थिती बघितली तर खूप भयानक आहे. काय जनावरं वाचवता येईल तेवढी प्रशासनानं वाचवली. काही लोक अडकलेले होते, त्यांना आर्मी आणून त्यांना बाकीच्या महाराष्ट्राचे पोलीस असतील, बाकीचे सगळे स्वयंसेवक असतील, काय सगळ्यांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये पण काय मृत्युमुखी लोक पडले, जनावर पण काय वाहून गेली. परवा रात्री मी टी व्हीवर बातम्या बघत असताना मुंबईत होतो आणि जे प्रसंग मी बघत होतो त्यामुळं मनाला हेलकाव देणारं असे ते प्रसंग होते, डोळ्यातून पाणी यायचं सारखं झालं. त्याचवेळी मी निर्णय केला की आपण काय हा पूर थांबवू शकत नाही, काय करू शकणार, पण आपल्यामधून तिथून थोडीशी मदत जाणं ही आपली काळाची गरज आहे. मी त्याच रात्री अकरा वाजता मी दहा लाखाचा चेक लिहिला आणि सकाळी देवेंद्र भवनच्या बंगल्यावर जाऊन आम्ही तो सुपूर्द केला की आमची ही मदत. त्याचवेळी मी सांगितलं होतं की आता आम्ही गावी गेल्यानंतर निश्चितच आम्ही लोकांना तिथं जरुरी काय आहे, ते पाठवण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू. तातडीची बैठक आज आम्ही बोलवली कार्यकर्त्यांची. आज सगळा कार्यकर्ता आपण बघितला असेल, गर्दी बघितली असेल, त्या गर्दीत सगळा कार्यकर्ता रात्री फोन केल्यानंतर आज सकाळी सगळे कार्यकर्ते तिथं उपस्थित राहिले. आणि उपस्थित असताना मी मदतीचं आव्हान केलं त्यांना की अशा परिस्थितीमध्ये आपण जर हात नाही दिला तर आपणाला नियत माफ करणार नाही आहे. कारण आपल्याकडे ज्यावेळी पूर येतो त्यावेळेला हे तालुके, हे जिल्हे आपल्या मागं ठामपणे उभा राहतात, आपणाला आधार देतात आणि अशा वेळी आपण आधार देणं काळाची गरज आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या माझ्या बहिणी पण इथं उपस्थित होत्या, सगळ्या बहिणींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, नेते मंडळांनी उत्सुक प्रतिसाद दिला. आणि उत्सुक प्रतिसाद देत असताना जवळजवळ आज ह्या एका अर्ध्या तासामध्ये दहा लाख रुपये जवळजवळ आमच्या इथं जमा झाले. आणि जवळजवळ चाऱ्या चारा जो आता ग्रामीण भागाचे लोक चारा आणू शकतात, त्यामुळं चाराही आम्हाला तीन चारशे ट्रॉल्या चाराही आम्हाला उद्या उपलब्ध होईल अशी मला आशा वाटते. त्यातूनही काही कमी पडत असेल तर निश्चितच शहराचे लोक आपल्याला मदत करतील, त्या माध्यमातून आम्ही परचेस करू आणि परचेस करून आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या गाड्या, ट्रक्स आम्ही सगळे भरून, धान्याचे ट्रक्स आणि ग चाऱ्याचे ट्रक्स आम्ही हे सोलापूरला रवाना करत असतो, रवाना करू. मी गोरे साहेब तिथले पालकमंत्री आहेत, आपले ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि ते म्हणले तुम्ही पाठवा, आम्ही इथं घेऊ आणि ते डिस्ट्रीब्युशन करू त्या पद्धतीनं. <clears throat> आता परिस्थिती अशी आहे, आता पाणी ओसरायला लागेल, थांबणार नाही पाणी, पण ओसरायला लागल्यानंतर जी परिस्थिती तयार होईल, आरोग्याची परिस्थिती तयार होईल, जेवणा खाण्याची परिस्थिती तयार होईल, जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती तयार होईल, स्वच्छतेची परिस्थिती तयार होईल, ही परिस्थिती खूप भयानक आहे. त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेना मी आवाहन करेन, अशा वेळी आपण सगळ्यांनी सहभाग दिलाच पाहिजे. ज्याला शारीरिक देता येत नाही त्यांनी आर्थिक द्या, मानसिक द्या, पण आपल्या बंधुत्व, आपल्या माता बहिणींना, आपल्या सगळ्या तिथं लोकांना आपण आधार देणं ही काळाची गरज आहे. आणि माझ्या तालुक्यातून मला अभिमान वाटेल की आज एवढ्या उपस्थित उत्सुकतेनं सगळे कार्यकर्ते आज पुढं आले. सगळ्यांनी पाच हजार, दोन हजार, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, पंचवीस हजार, लाखापर्यंतची मदत आज लोकांनी केली आहे. दोन ट्रॉल्या आहे, चार ट्रॉल्या, तीन ट्रॉल्या, एक ट्रॉली, अशा सगळ्यांनी मदतीचा हात पुढं दिला. आणि त्या दृष्टिकोनातून हे उद्या संध्याकाळी आम्ही इथं लॉन्च करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून एका पूरग्रस्त ग्रस्तांना, माता बहिणींना, मुलाबाळांना ही मदत तिथं पोचेल. हे तिथले मंत्री दक्षता घेतील, आपले गोरेसाहेब ग्रामविकास मंत्री. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्लॅन केला, डिझाईन केलं आणि निश्चितच आज दुपारपासून कलेक्शन चालू होईल. त्याबद्दल उद्या आम्ही हे पाठवू.